पृथ्वी जेणे तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली. पृथ्वी जेणे तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली. नवल केवले केवले
टाळ टाळ टाळ,
नवल केवले केवले
जय हो.
नवल केवले केवले.
पृथ्वी जेने तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. ते जुने बऱ्याच घरी फोटो होते पा ते रामदास महा आपलं स्वामी सम समर्थ रामदास स्वामींचा आणि छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावरचा तो असं राजांनी बोट केलेलं, समर्थ तिथं उभे आहेत. तिथल्याचा भाव असा होता, शिवाजी महाराज म्हटले मी सगळ्या प्रजेचं रक्षण करतोय, काळजी करतोय, शेतकऱ्यांची, वारकऱ्यांची, सगळ्यांची, पण पशुपक्ष्यांची काळजी कोण करत? ते म्हटले भगवंत करतात. भगवंत तुम्हाला दिसणाऱ्याच नाही, न दिसणाऱ्या सुद्धा. म्हणले न दिसणाऱ्या म्हणजे एका मावळ्याला सांगितलं त्या दगडावर एक हातोडा मारले जोरात. त्यानं एक दगडावर असा जोरात हातोडा मारला, मारल्याबरोबर दगड फुटला, त्याच्यातून दोन चार बेंडक्या बाहेर आल्या. बापरे, शिवाजी महाराज म्हटले यांना आत कोण पाणी देत आहे, यांना कोण चारा देत आहे? पाषाणाचे पोटी बैसाला गरजून तयामुखी चारा कोण घाली, त्याला कोण चारा देत आहे? म्हणजे सगळ्या पृथ्वीवरच्या जीव मात्रांना जीव घालणारा देव आहे.
तयासी अनंत प्रतिपाळी, तयासी अनंत प्रतिपाळी, तयासी अनंत प्रतिपाळी, तयासी अनंत प्रतिपाळी. पक्षी अजगर न करी संचित, पक्षी अजगर न करी संचित, तयासी अनंत प्रतिपाळी, तयासी अनंत प्रतिपाळी. पक्षी अजगर न करी संचित,
तयासी अनंत प्रतिपाळी, सगळ्याचं पालन पोषण करतो. पण तुकोबाराय म्हणतात पृथ्वीला तृप्त करणारा. यशोदेला म्हणत होता, यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल, साध्या गव्हाची पोळी लाटी, मला पूर्ण पोळी करून दे मोठी. म्हणजे पृथ्वी जेने तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. तुकाराम महाराज तुमचे आता फक्त पंधरा मिनिट शिल्लक आहे. तुकोबाराय म्हणले माझ्याकडे घड्याळ आहे, मग लवकर सांगा ना जरा, एवढंच नवल आहे का? तुकोबाराय म्हणतात एवढंच नवल नाही, अजून काय नवल आहे?
विश्वव्यापक विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती.
विश्वव्यापक कमलापती त्याशी गवळणी कडी घेती. यशोदेची पुरणपोळ्याच्या स्वयंपाकाची घाई सुरू होती आणि ह्या बाबाचं रडायचं कॅशेट सुरूच होतं. रडते माझे बाळताने समजाविता राहिना, नाना परी समजाविते परिन राहे श्रीहरी, थापटोनी निजविते याचा डोळा लागेना. तेवढ्यात राधा आली. राधा राधेला पाहिल्याबरोबर हे गप बसलं. गप बसल्यावर यशोदा म्हणली कोण आले?
राधा, ए राधे, काय जादू केलीस? अगं नऊ वाजल्यापासून रडतंय कार्ट. चॉकलेट घे रे कृष्णा, कॅडबरी घे रे कृष्णा, बिस्किट घे रे कृष्णा, तरी रडायचं थांबत नाही. तुला पाहिल्याबरोबर बरं थांबलं. जरा घेते का? घेते. राधे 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 घे श्याम सुंदरा, ने आता झडकरी आपुल्या मंदिरा, त्यासी गवळणी कडी घेते. तुकाराम महाराज, हे कस काय जमतं या देवाला? तुकोबाराय म्हणतात, नटाला जर बाकीचं जमत ता नुसता नट नाही.
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, तुका
बोला. टाळ टाळ टाळ. हा हा. तुका म्हणे नटधारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. अजून आपले अकरा मिनिट शिल्लक आहे, कारण पावणे अकराला सुरू झालंय, पावणे एकला सोडतो. चालतंय ना? लवकर सोडायचं, चालू द्या का? आणि आनंद वाटला खरंच आज इथं कीर्तन करताना हे सगळे गुणीजन, कैनाचार्य, मृदंगाचार्य, हे तर कारखानाच आहे मृदंगाचा, म्हणजे पकवाजाचा नाही, पकवाज वाजवणे वाजवणारे तयार करण्याचा. आत्ताच उद्घाटन झालं.
आपल्या सोन्यालाच सोन्याला मृदंग वारकरी शिक्षण संस्थेचं शिवशंभो मृदंग वारकरी शिक्षण संस्था फार मोठं.
शिवशंभो वारकरी शिक्षण
सगळी मी येणार होतो पण माझं कीर्तन होतं तिकडं बिदरला, ते उरकत नव्हता प्रवास. पण सगळी आमची मित्रमंडळी, भरत महाराज आता आमच्या दिंडीतच असतात. भरत महाराज पठारे आमच्या दिंडीचं मृदंग नेतृत्वच आहे. आमचा मोठा सप्ताह दर तीन वर्षांनी होतो, सगळं भरत महाराजांकडेच असतं. ते होते माऊली महाराज पठाडे, सगळी महाराष्ट्रातले दिग्गज कलाकार, राजपूत महाराज, शास्त्री महाराज, सगळे सगळे फार मोठं. आणि काय आहे, आपली सध्या संपत्ती कमवायच्या नादात संततीवर संस्कार करायला आई वडिलाकडे वेळच नाही. मग तुमच्याकडे वेळ नसेल तर पाठवा ना माऊलीकडे, मग होईल पकवायच्या तयार चांगला. नावाचं गावाचं नाव वाढवल ना ते काही गावायचं, तुमचं नाव वाढवा. आणि काय काय म्हणतात मग त्याला नाही पकवाज आल्यावर गायन शिकल, आणि गायन बी नाही आल्यावर म्हणलं कीर्तन शिकल, आणि कीर्तन बी नाही आल्यावर म्हणलं तुम्हाला लाता तरी घालायचं नाही. नाही, आमच्या संगतीत, संप्रदायाच्या संगतीत जर आलं ते पेणार नाही, तुम्हाला म्हातारपणात त्रास देणार नाही, तेवढी गॅरंटी आम्ही देतो, खरंच देतो. कारण ते या संगतीत आलं पाहिजे. म्हणून आनंद वाटला आज इथं कीर्तन. मी भगवान महाराज, आदरणीय आमचे भगवान महाराज वरपगावकर, त्यांना खरोखर धन्यवाद देणार आहे. हे कीर्तन झाल्यावर मुद्दाम फोन करणार आहे. तसं तर आम्ही याच्यापेक्षा लाखांनी समाजात कीर्तन करतो, कथा करतो, रामायण करतो, भागवत करतो, शिवपुराण करतो, सांगितलेलं बरं <laughs> म्हणजे सगळ्या कथा करतो. पण आज इथं कीर्तन करताना असं वाटतं ही कीर्तन बहुतेक पंढरपूरच्या आषाढी वारीत वाळवंटात चालू आहे. बघा तुम्ही, ह्या भरगच्च समाज, हे टोक ते त्या टोक, पत्रकार आलते मग गेले का?
ते काय समोर आहे.
हा, एक बाळासाहेबच ना, हा तेलगावला बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला तर विनंती आहे, अजून कोणी मगाशी शूटिंग काढून गेले होते, मीडियावाले असते, त्या सगळ्यांना विनंती आमची की ह्या बातम्या जरा हेडलाईनला देत जा, खरंच देत नाही तर तसल्या बातम्या असतात. अमुक अमुक ठिकाणी अल्पवयीन मुलीवर अमुक अमुकानं अत्याचार केला, ह्या बातम्या पहिल्या पानावर ठळक, आणि कारीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या समोर भक्तिसागर ही बातमी चौथ्या पानावर सातव्या कोपऱ्यात. आम्ही सहज विचारतो त्यांना की ही बातमी एवढे कडल कसं काय लावतात आणि ह्या असल्या घाण बातम्या पहिल्या पानावर. ते म्हणले महाराज त्याच्याशिवाय पेपरच खपत नाही. <laughs> पण विनंती आहे, आणि एक वाक्य सांगेल बालासाहेब, संतांची वाणी, संतांची वाणी आणि या पत्रकारांची लेखणी जर एक झाली तर आजही रामराज्य यायला वेळ लागणार नाही.
आजही येऊ शकता, पण एकत्र येणं गरजेचं आहे. आज कोणतंही चॅनेल घरी गेलं की लावा, बातम्या सगळ्या त्याच. परवा चालत्या बस गाडीत मालेगाव शहरामध्ये चालत्या बस गाडीत एकाने अत्याचार, चालत्या बस गाडीत काय चाललंय काय? म्हणून त्यांना दाखवा जरा हे फोटो काढून थोडे. ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी फोटो काढा, शूटिंग करा, प्रत्येकाने आपापल्या फेसबुकला व्हॉट्सअपला शेअर करा की सिद्धेश्वर भगवंतासमोर कारेगावला उपस्थित आज नुसती कारी नाही, आज इथं आळंदीसह पंढरी अवतीर्ण झाली, आळंदीसह पंढरी. म्हणून बसलेले सगळे हात वर करा आणि ज्यांच्याकडे मोबाईल आहे ते वर जा बाबा शूटिंग करायला. सरळ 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 सरळ, ते मागचे झाडाखालचे.